shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जातो. म्हणजे यंदा 10 मे रोजी अक्षय तृतीया हा सण साजरा केला जाणार आहे. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असे सुद्धा म्हटले जाते. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विवाह, गृहप्रवेश किंवा सोने खरेदी, बरीच लोक ह्या दिवशी नवीन वाहन खरेदी करतात. अक्षय तृतीयेला अतिशय सुंदर योग हे जुळून येत आहेत आणि या योगांमध्ये आपल्याला माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्व देखील आहे. या दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसंच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाले होते. भगवान विष्णूने नरनारायण आणि परशुराम अवतारही अक्षय तृतीयेला घेतला होता. अर्थात या दिवशी भगवान परशुरामांचा जन्म झाला होता. परशुराम हे भगवान विष्णूंचे 6वे अवतार आहेत. तसेच असं म्हटलं जातं की या दिवशी माता गंगा सुद्धा पृथ्वीवर अवतरली होती. अक्षय तृतीयाच्या दिवशी जर आपण पितरांच्या संबंधित कोणतीही कामं किंवा त्यांच्या नावाने दान केलं तर त्यामुळे आपल्याला अक्षय पुण्य हे प्राप्त होत असतं. या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेबरोबर काही उपाय करण्याला सुद्धा खूपच महत्त्व दिलं जातं. अक्षय तृतीयेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, अडचणी आहेत, संकट आहेत, दोष आहेत, ते दूर होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल.
असेल तर चॅनलला सबस्क्राईब.
पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून जात राहत नाही. काही ना काही कारणाने तो खर्च होतो. वारंवार जर आपल्या घरामध्ये भांडणं होत असतील, कलह होत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल, मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये अडचणी येत असतील किंवा संतान प्राप्तीमध्ये अडचणी येत असतील, तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे.
जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर या सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30 ही जी वेळ असते ही माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेस जर आपण काही उपाय केले तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण ज्यांना ह्या वेळेमध्ये करणं शक्य नाही झालं तर तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची, थोडी मोठीशीच मातीची पंती घ्या. त्यामध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही टाकायची. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरामध्ये शेणाची गौरी जाळणं अतिशय शुभ मानलं जातं. आता तुम्ही गावात राहत असेल तर तुम्हाला शेणाची गौरी सहज मिळून जाईल. आता तुम्ही शहरात राहता, तुम्हाला जिथे पूजेचं साहित्य मिळते तिकडे अगदी छोट्या छोट्या शेणाच्या गौऱ्यांची पॅकेट्स असतात, तुम्ही ती घेऊन आले तरीही चालणार आहे, सहज मिळून जातात. तर आपल्याला एक शेणाची गौरी जी आहे अगदी छोटासा तुकडा तुम्ही टाकला तरीही चालणार आहे, त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचे. त्यावर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या टाकायच्या. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते, भीमसेनी कापूर जर आपल्या घरामध्ये जाळला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहेत, या दोषांपासून मुक्तता मिळण्याकरता भीमसेनी कापूर अतिशय प्रभावी मानला जातो. म्हणूनच आवर्जून आपल्या घरी भीमसेनी कापूरची डब्बी आणून ठेवून द्या. आता काही कारणास्तव तुम्हाला नाहीच भेटली शेणाची गौरी तर थोडेसे तांदूळ टाका त्या पंतीमध्ये, त्यावर तुम्हाला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्या, त्यावर तुम्हाला 2 हिरव्या वेलची आणि 2 लवंगा, ह्या लवंगा आणि वेलची ज्या त्या अखंड असल्या पाहिजेत. त्याचबरोबर एक तेजपत्ता ज्याला तमालपत्र असं सुद्धा म्हटलं जातं ते सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला अगदी थोडेसे काळे तीळ जे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. हे काळे तीळ आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला उतरवून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा हे काळे तीळ उतरवून घ्यायचे आणि ते काळे तीळ सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचे आहेत. हा जेव्हा आपण उपाय करणार आहे ते आपल्याला आपल्या संपूर्ण घराचे दार आणि खिडक्या खोलून ठेवायच्या आणि हा उपाय जो आहे आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा असतो त्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध ती पंती ठेवायची आणि तिथे आपल्याला ती प्रज्वलित करायची. कापूर हा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आणि प्रज्वलित झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर जे आहे शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे. जेव्हा आपण गौरी प्रज्वलित करतो त्याचबरोबर हे तूप टाकतो, त्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो आणि ह्यामुळे जे आहे आपले पितृ ह्या असं म्हटलं जातं अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले पितृ ह्या भूतलावर असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता काय सेवा हे करत आहेत आणि ह्या उपायामुळे जे आपले पितृ आपल्यावर तृप्त होत असतात आणि त्यामुळे जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. एकदा कापूर प्रज्वलित झाला की आपल्याला निरंतर ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. काही वेळ आपल्याला हे भांडं आपल्या उंबरठ्यावरच ठेवायचं, त्यानंतर तिकडनं उचलायचं आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामध्ये फिरवून घेतल्यानंतर पुन्हा उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन ते भांडं आपल्याला ठेवायचं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. कापूर शांत झाल्यानंतर त्याच्यामधल्या काही वस्तू जळालेल्या असेल, काही नाही जळालेल्या असेल तर आपल्या घरापासून थोड्या लांब नेऊन आपल्याला टाकायच्यात. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, इडापिडा आहे, करणीबाधा आहे, अलक्ष्मी आहे, ती आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाईल आणि माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. त्याचबरोबर आपले पितृसुद्धा आपल्यावर भरभरून प्रसन्न होत असतात, ज्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा संपण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणून प्रत्येकाने आज संध्याकाळी हा प्रभावी उपाय करायचाच करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.